shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे 7 योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने, चांदी, घर किंवा तुम्ही इतर कोणताही व्यवसाय आहे की त्याचबरोबर जे आहे गाडी, हे या सगळ्या वस्तू खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. पण आता प्रत्येकाचकडे पैसे असतील असं नाही आहे. प्रत्येकजण सोनं, चांदी, गाडी, बंगला खरेदी करू शकतो असं नाही आहे. पण आपल्याला सोन्या आणि चांदीपेक्षाही अतिशय मौल्यवान ही एक वस्तू जी आहे ती गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व गरिबीही नष्ट होते. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू ज्या आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्यात गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 सुरू होईल, तर दुपारी 4:43 असेल. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घरी घेऊन यायची ती म्हणजे हळद.
हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय आहे. आणि हळद जर आपण गुरुपुष्यामृत योगावर आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह देखील मजबूत होतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्य नक्षत्रामध्ये जे सोन्यासारखी हळद आपल्या घरी घेऊन यायची आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला गुरुपुष्यामृत नक्षत्रात घेऊन यायची आहे ती म्हणजे लक्ष्मी यंत्र. जर तुम्हाला सोनं किंवा चांदी खरेदी करता येत नसेल तर तुम्ही या दिवशी लक्ष्मी यंत्र खरेदी करू शकता. ते विकत घेऊन यायचं आणि ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता होत नाही. तिसरी वस्तू जी आपल्याला गुरुपुष्य नक्षत्रात घरी घेऊन यायची ते म्हणजे कवड्या. कवड्या हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जर तुम्ही चांदी किंवा सोनं खरेदी करू शकत नसतील तर तुम्ही ह्या दिवशी आवर्जून कवड्या विकत घेऊन या. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये सोनं चांदी पैशाची पूजा करणार असतील तर त्यावेळेस कवड्या देखील तिथे ठेवा आणि त्यांचीसुद्धा पूजा करा आणि पूजा केल्यानंतर त्या कवड्या जे आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्यामुळे आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. चौथी वस्तू म्हणजे हत्ती. घरात हत्तीची मूर्ती ठेवणे खूपच शुभ मानलं जातं. जर आपण आपल्या घरामध्ये हत्तीची मूर्ती ह्या दिवशी विकत घेऊन आले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही समृद्धीची कमतरता होत नाही, पैशाची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. पाचवी वस्तू म्हणजे एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी जर आपण एकाक्षी नारळ आपल्या घरी घेऊन आले आणि त्याची स्थापना केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होत नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये चौबाजूने आपली भरभराटही होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला आपल्या घरी आणण्यामध्ये सुद्धा खूपच महत्त्व मानलं गेलेलं आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर ह्या दिवशी तुम्ही नक्की तुळशीचं एक रोप तरी आपल्या घरी घेऊन या, त्याला लावा आणि त्याची दररोज पूजा आणि सेवा करा. असं केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची आपल्यावर भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर ह्या दिवशी हरभऱ्याची डाळ म्हणजे जी चण्याची डाळ असते ती आणणंसुद्धा खूप शुभ मानलं जातं, कारण तीसुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि आपण सोनं नाही विकत घेऊ शकले तरी आपण जर ही डाळ जरी आपल्या घरामध्ये घेऊन यायचे, त्यांना त्या डाळीलासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही डाळ वापरू शकतो. असं केल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होते. आणि म्हणूनच जर कोणाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर त्यांनी आवर्जून ह्या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही तुमच्या घरी घेऊन येऊ शकले तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.